नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Katta247 या आपल्या मराठी भाषेतील यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये SSC GDचे जे मागील वर्षीचे जे प्रश्न आहेत ते मराठीमधून बघणार आहोत. तर आज आपण 20 फेब्रुवारी 2024ची सेकंड शिफ्टमधील SSC GDची मराठीमधून प्रश्नपत्रिका बघणार आहोत. सर्वात प्रथम आपण या प्रश्नपत्रिकेतील GK GSचा भाग बघणार आहोत, म्हणजे GK GSचे आपण सर्वात प्रथम 20 प्रश्न बघणार आहोत. तर मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, नेहरू ट्रॉफी स्पर्धा जी प्रत्येक वर्षी ऑगस्टच्या दुसऱ्या शनिवारी अल्पुझा जवळ आयोजित केली जाते, ती कोणत्या प्रकारामध्ये सर्वात स्पर्धात्मक आणि लोकप्रिय आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे बोट रेस. नेहरू ट्रॉफी स्पर्धा ही बोट रेस या खेळाशी संबंधित आहे. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक दुसरा, संगीत नाटक अकादमी ही भारताची राष्ट्रीय अकादमी आहे जी संगीत, नृत्य आणि नाटकासाठी आहे. ती 1952मध्ये टिंबटिंब मंत्रालयाने स्थापन केली होती. तर मित्रांनो, संगीत नाटक अकादमी ही कोणत्या मंत्रालयाने स्थापन केली होती? तर मित्रांनो, संगीत नाटक अकादमी ही शिक्षण मंत्रालयाने स्थापन केली होती. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा आहे, आवाजाचा तीव्रपणा मोजण्यासाठी कोणती एकक वापरली जाते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे डेसिबल. आवाजाचा तीव्रपणा मोजण्यासाठी डेसिबल हे एकक वापरले जाते. पुढील प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक चौथा आहे, प्रसिद्ध पुस्तक अर्थशास्त्र सांगते की मौर्य साम्राज्याच्या काळात उत्तर पश्चिम भाग कंबळासाठी महत्त्वाचा होता आणि टिंबटिंब त्यांच्या सोने व मौल्यवान दगडासाठी ओळखला जायचा. मित्रांनो, अर्थशास्त्र हे पुस्तक सांगते मौर्य साम्राज्याचा जो उत्तर पश्चिम भाग होता तो कंबळासाठी महत्त्वाचा होता, परंतु जो मौर्य साम्राज्याचा उत्तर भाग होता तो त्यांच्या सोने व मौल्यवान दगडासाठी ओळखला जायचा. म्हणून प्रश्न क्रमांक 4चं उत्तर आहे सी, उत्तर भारत. प्रश्न क्रमांक 4चं उत्तर काय आहे मित्रांनो? उत्तर भारत. पुढील प्रश्न आहे, बोनालू हा सण भारताच्या कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर मित्रांनो, बोनालू हा सण तेलंगणा या राज्यात साजरा केला जातो.
पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6वा, भारतीय रिझर्व्ह बँकेचे खालीलपैकी कोणते कार्य आहे? रिझर्व्ह बँकेचे कार्य आपल्याला विचारलेले आहे. तर पहिलं दोन विधान दिलेले आहे. पहिलं विधान आहे चलनाची छपाई आणि दुसरं विधान आहे अंतिम आश्रयदाता, लेंडर ऑफ लास्ट रिसॉर्ट. तर मित्रांनो, भारतीय रिझर्व्ह बँकेचे दोन्ही पण कार्य आहे. चलनाची छपाई पण भारतीय रिझर्व्ह बँक करते आणि अंतिम आश्रयदाता हे पण भारतीय रिझर्व्ह बँकेचं कार्य आहे. म्हणून प्रश्न क्रमांक 6चं उत्तर ब असणार आहे, दोन्ही पण, 1 आणि 2 दोन्ही पण. पुढील प्रश्न आहे, जून 2023मध्ये महिला उद्योजकांना सक्षम करण्यासाठी डे नल्म बरोबर भागीदारी करणारी संस्था कोणती? तर मित्रांनो, UNDP ही संस्था डे नल्म बरोबर भागीदारी करणारी संस्था आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर सी आहे. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते सामाजिक, आर्थिक आणि जातनिहाय जनगणना अंतर्गत वंचनेचे निकष नाही? म्हणजे सामाजिक, आर्थिक आणि जातनिहाय जनगणना 2011 अंतर्गत वंचनेचे निकष नाही. खालीलपैकी कोणते वंचनेचे निकष नाही हे आपल्याला विचारलेले आहे. तर ऑप्शन नंबर ए, अशा कुटुंबामध्ये जिथे 15 ते 59 वयोगटातील एकही महिला सदस्य नाही. ऑप्शन बी, अपंग सदस्य असलेली कुटुंबे. ऑप्शन सी, खोली असलेले आणि भिंती व छप्पर नसलेली घरे. ऑप्शन डी, कुटुंबात कोणताही सक्षम सदस्य नसलेली कुटुंबे. तर क्वेश्चन नंबर 8चं उत्तर आहे ऑप्शन ए, अशा कुटुंबामध्ये जेथे 15 ते 59 वयोगटातील एकही महिला सदस्य नाही. पुढील प्रश्न आहे क्वेश्चन नंबर 9 आहे, आंध्र प्रदेश राज्याचा राज्यपाल म्हणून कोणत्या माजी न्यायमूर्तीची नियुक्ती झाली आहे? प्रश्न क्रमांक 9चं उत्तर आहे एस अब्दुल नझीर यांची आंध्र प्रदेश राज्याचा राज्यपाल म्हणून नियुक्ती झालेली आहे आणि हे माजी न्यायमूर्ती होते. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10वा, स्वातंत्र्यानंतर 1951मध्ये भारताने पहिली पंचवार्षिक योजना सुरू केली, जी पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या टिंबटिंब विचारसरणीवर आधारित होती. तर मित्रांनो, ही पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या समाजवादी या विचारसरणीवर आधारित होती. पहिली पंचवार्षिक योजना पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या समाजवादी या विचारसरणीवर आधारित होती. प्रश्न क्रमांक 11वा आहे, भारतात संविधानाच्या कलम 333च्या तरतुदीनुसार प्रत्येक राज्यातील विधानसभेमध्ये कमाल टिंबटिंब सदस्य असू शकतात. प्रत्येक राज्यातील विधानसभेमध्ये जास्तीत जास्त किती सदस्य असू शकतात? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे 500. ऑप्शन सी हे बरोबर उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, अमृतसर करार कोणत्या वर्षी झाला? तर अमृतसर करार 1809, इसवी सन 1809 मध्ये झालेला आहे. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, उत्तर प्रदेशातील इंडो पार्शियन नृत्य प्रकाराचे नाव सांगा. तर उत्तर प्रदेशातील इंडो पार्शियन नृत्य कथक आहे. उत्तर प्रदेशातील इंडो पार्शियन नृत्य कोणते आहे मित्रांनो? तर कथक हे उत्तर प्रदेशातील इंडो पार्शियन नृत्य आहे. प्रश्न क्रमांक 14वा आहे, पन्नालाल घोष कोणत्या वाद्यामुळे प्रसिद्ध आहेत? तर मित्रांनो, पन्नालाल घोष हे बासरी या वाद्यामुळे प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक 15वा, भारताचे दुसरे संरक्षण प्रमुख म्हणजेच CDS म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर मित्रांनो, भारताचे दुसरे संरक्षण प्रमुख हे लेफ्टनंट जनरल अनिल चौहान हे आहेत. म्हणजे यांची नियुक्ती भारताचे दुसरे CDS म्हणून झालेली आहे. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 16वा, खालीलपैकी कोणते शब्द क्रिकेटशी संबंधित नाही? दोन शब्द दिलेले आहे, पहिला आहे ईगल आणि दुसरा आहे बास्केट. तर ऑप्शन ए आहे दोन्ही आहे, ऑप्शन बी आहे फक्त एक म्हणजे ईगल, ऑप्शन सी फक्त दोन म्हणजे बास्केट, ऑप्शन डी एक आणि दोन दोन्ही नाही. म्हणजे ईगल आणि बास्केट हे क्रिकेटशी संबंधित नाही, म्हणजे वरील दोन्ही शब्द हे क्रिकेटशी संबंधित नाही, म्हणून या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन डी असणार आहे. प्रश्न क्रमांक 17वा आहे, भारतीय खेळाडू लिएंडर पेस कोणता खेळ खेळतो? लिएंडर पेस हा कोणता खेळ खेळतो? तर लिएंडर पेस हा लॉन टेनिस हा खेळ खेळतो. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18वा, सरकारला सल्ला देण्यासाठी स्थापन करण्यात आलेला नीती आयोग हा टिंबटिंब टँक आहे. तर मित्रांनो, नीती आयोग हा धोरणात्मक विचारांचा टँक आहे, म्हणजेच पॉलिसी थिंक हा नीती आयोग टँक आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19वा, भारताचा संविधान स्वीकारण्याचा निर्णय संविधान सभेने केव्हा घेतला? तर मित्रांनो, भारताचा संविधान स्वीकारण्याचा निर्णय संविधान सभेने 26 नोव्हेंबर 1949 रोजी घेतला होता. प्रश्न क्रमांक 20वा आणि शेवटचा प्रश्न आहे, जनगणना 2011 नुसार खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्त्रियांची साक्षरता दर सर्वाधिक आहे? तर मित्रांनो, केरळ या राज्यामध्ये स्त्रियांची साक्षरता दर सर्वाधिक आहे. मित्रांनो, अशा प्रकारे SSC GDचा जो 20 फेब्रुवारी 2024चा सेकंड शिफ्टमधील GK GSचा पेपर होता, म्हणजे त्या पेपरमध्ये GK GSचे जेवढे पण प्रश्न आले असतील, 20 मार्काचे 20 प्रश्न, ते सर्व आपण या व्हिडिओद्वारे पाहिले आहे, ते पण आपल्या मराठी भाषेतून. मित्रांनो, ह्याच प्रश्नांची जर तुम्हाला PDF हवी असेल तर तुम्ही आपल्या SSC GD marathi या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही त्यावर क्लिक करून टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा आणि असेच नवनवीन SSC GD related मराठीतून व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Katta247 या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.